जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. कंकण कनकाची मनगटी दिव्य द्वादश कोटी बाजू बंधन घे बहुवटी करविनते जलबूटी सुगंध पुष्पाचे आदंती बहुमोत्याची गाठी अंगी नवी चोळी करी काठी पीत पितांबर पगटी पैंजण पदकमणी अतिशोभे भ्रमर धावती लोभे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. काश्यप करुणा संपती संकटी परिमल काव्य लाला हे भाव भाव अभिलंबे जय जय जगदंबे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे जय जय जगदंबे जय जगदंबे. भारत सेना भारत सेना वाहतो पायी हो देवा वाहतो पायी मुखी नामे ध्यानी नवमूर्ती हो देवा नवमूर्ती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती बैसले अयोध्याधिपती. खाली लोटांगण भजील चरण डोळ्यान पाय करी पोचिले त्वमेव आलिंगन आनंद भूषण भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. स्वैर वेगे जीवनाचा धावतो रथ सारखा, संयमाचा पथही माझ्या लोचनाना पारखा. सारथी होऊन आता आवरी अपघात हा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. आस नाही मज कशाची, खंत नाही मानसी, तू नभाच्या लोचनाने सर्व काही जाणसी. देह हा कर्मात सरुनी सफल हो जन्म हा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा.
हात जोडा, देवाची प्रार्थना करा आणि जे काय तुमच्या मनात चांगल्या इच्छा असतील त्या देवाकडनं मागून घ्या. जरा शांत राहा आणि शांततेने देवाची प्रार्थना करा. देवाच्या नावा नामस्मरण मनातल्या मनात करा. इदं फलं मया देव स्थापितं फलदस्तु तेन मे सुफलप्राप्तिर्भवेत् जन्म जन्मनि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तत्सप्रसादेन सफलाश मनोरथाः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. तुझा आशीर्वाद मिळावा, प्रत्येकाची नाव कीर्ती त्रिखंडात व्हावी, प्रत्येकाच्या स्थिर लक्ष्मी राहावी आणि ह्याच्यापेक्षा कार्यक्रम प्रत्येकाचा हातभार लागून परिपूर्ण करून घ्यावा. हा तुझा हा जो कार्यक्रम आखला, ह्या कार्यक्रमाला प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे. मंदिर उभारल्यापासून आज स्थापनेपर्यंत तन मन धन अर्पण ही तुझी सेवा प्रत्येक लेकरांनी केलेली आहे. ती मोठ्या मनाने मान्य करून प्रत्येक लेकराच्या इच्छा तू परिपूर्ण कराव्या. आज प्रत्येकाच्या घरात लग्नायोग्य झालेली मुलं आहे, त्याची लग्न कार्य घडवा. संतती नसलेल्या संतती प्राप्त करून द्या, नोकरी नसलेल्या नोकरी प्राप्त करून द्या, धंदा नसलेला धंदा प्राप्त करून द्या. अशा प्रत्येकाच्या इच्छा मनोकामना परिपूर्ण करा. आज गावावर असो, देशावर असो, या इथे पूर्ण तुझ्या लेकरांवर असो, काही शारीरिक मानसिक असे त्रास भक्तगणांवर असतील, हे निवारण करून प्रत्येकाच्या तब्येतीला, हातापायाला संरक्षण का गुरं, शेती, बागबागायती भरभराट करा. हा जो काय विश्वस्त मंडळीने हातात घेतलेला कार्यभाग होता तो देवीच्या कौलावर मर्यादेच्या साक्षीवर आज या ठिकाणी परिपूर्ण केलेला आहे. त्या ठिकाणी जर काही चुकापा झाल्या असेल क्षमा करून दिलेला शब्द पाळून आज या ठिकाणी दिलेल्या तिथीवर दिलेल्या नक्षत्रावर आज तुमची स्थापना केलेली आहे. आज संपूर्ण ह्याच्यापेक्षा हा कार्यक्रम आहे तो प्रत्येक लेकराचा हातभार लागून ह्याच्यापेक्षा मोठा व्हावा. प्रत्येक लेकराकडनं मनोभावा प्रत्येकाची सेवा.
अपराध घडले असतील साहेबा, कोणाही कडसून, मर्यादेकडसून असो, कार्यकारी मंडळाकडसून असो आणि अन्य कोणाही कडसून असो, काही घडलेले अपराध असतील तर मातृभावनेन साहेबा हा दयाभावान सगळ्यांका दया रखवाली धर, सगळ्यांचे मनोकामना जे काय असत ते आपले परिपूर्ण कर, सत्याक साथ कर साहेबा. खोट्यार पाठ ही जे काय कायमचा राखण रखवालीचं तत्व असा त्या तत्वान सगळ्यांका संरक्षण धरून उत्तम अशा प्रकारचा आरोग्य दी, आयुष्य दी, प्रत्येकाचे जे काय असतील ते मनोकामना आपले पूर्ण करून पुढची जी तुझी कामकाज ती आपली परिपूर्ण करून घे. तसंच आज ह्या कार्यात पूर्णपणे लक्ष ठेवून रवलेली आज ही स्थळाची बाई आणि तिचे सगळ्यांच्या वतीन आभार मानतो, कारण कसल्याही प्रकारचा अनुचित कृत्य असं घडाक तिनं देऊ नये आणि वेळोवेळी ज्या काय तिनं सहकार्य करून हे सगळं कार्य करून घेतले. त्याच पद्धतीनं.
ब्रह्म आणि माया हे संगम झालेलो असा आणि ह्या लकरकोटच्या सीमेभोवती आणखी देवदेवत पत्रादेवी अशी महादेवी प्रस्थापित असा. आपल्या भक्तजनांक सांभाळून संपूर्ण बांदा परिसरात सुद्धा त्या देवीचो आशीर्वाद असा. तर हे ग्रामदेवते आई समस्त हे शिमदाडी सगळे जमलेले असत. आजचो हो कार्यक्रम महान असो झालेलो असा. ह्या कार्यक्रम ब्रह्मवृंदांनी तुझे चरण धरून सांगितलेला असा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूता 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 मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, आ मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता.
मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता, मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता, मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता.
का तुम्ही कमंडलू विसरून आला इथे, का तुम्ही कमंडलू विसरून आला इथे, प्रिय श्वान आज ते तुम्हा सवे कानसे, प्रिय श्वान आज ते तुम्हा सवे कानसे. काखेची झोळी ती विसरून आला कुठे, काखेची झोळी ती विसरून आला कुठे, परी तुम्हास पुरते, परी तुम्हास पुरते ओळखिले मी आता.
मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता, मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता, मज भेटून जाओ दत्त सखा अवधूता.
किती व्याकुळतेने तुम्हास मी आळविले. हा आ आ किती व्याकुळतेने तुम्हास मी आळविले. हृदयीचे भावही व्यथितपणे कळविले. हृदयीचे भावही व्यथितपणे कळविले. इंद्रियास दमुनी चित्ताला वळविले. इंद्रियास दमुनी चित्ताला वळविले. का उगाच असली, का उगाच असली सत्व परीक्षा घेता.